नमस्कार. शनिवारी करा हे 5 उपाय, शनिदेव होतील प्रसन्न, सर्व संकटापासून मुक्ती मिळेल. शनिदेवाला हिंदू धर्मामध्ये न्यायाचा देवता, कर्मफळदाता म्हणून ओळखलं जातं. हिंदू धर्मामध्ये अशी मान्यता आहे की शनिदेव व्यक्तीच्या त्याच्या कार्यानुसार त्यांना चांगलं वाईट फळ देत असतात. तर आयुष्यात त्या व्यक्तीला कोणतीच अडचण येत नाही, त्याच्या जीवनात सुखच सुख असतं. परंतु जर शनिदेव एखाद्या व्यक्तीवर नाराज झाले त्यांच्या आयुष्यात अनेक संकट येतात. अनेकदा लोक कळत नकळत अशा चुका करत असतात. चला तर मग सविस्तरपणे जाणून घेऊया कोणत्या चुका करायच्या नाहीत. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. या व्हिडिओने नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून येतील. शनिवारी शनिदेवाची पूजा. दर शनिवारी शनिदेवाची पूजा करावी. शनिवारी तुमच्या घराच्या जवळ असलेल्या शनी मंदिरात जाऊन शनीला मोहरीचं तेल अर्पण करा. त्यासोबतच मंदिरामध्ये दिवा देखील लावावा, ज्यामुळे शनी महाराजांची सदैव कृपा तुमच्यावर राहील. शनिवारी हनुमान मंदिरात या वस्तू अर्पण करा. शनिवारी शनिदेवाला तेल चढवा आणि हनुमानजींसमोर तेलाचा दिवा लावा. यासोबत काळ्या वस्तूचं दान करा, जसं की उडीद डाळ, कपडे, काळे कपडे, काळे तीळ आणि काळे चणे गरीब व्यक्तींना दान करा. तुमच्या शक्यतेनुसार तुम्ही दान करू शकता. असं केल्याने हनुमानजीची आणि शनिदेवाची तुमच्यावर नेहमी कृपा राहील. तुमच्या आयुष्यातील अडचणी हळूहळू कमी होऊ लागतील. हनुमान चालिसा वाचा. धार्मिक मान्यतेनुसार जर तुम्ही नित्यनियमाने हनुमान चालिसाचे पठण केले तर शनिदेव तुमच्यावर प्रसन्न होतात. तुमच्या मागची सर्व संकटे दूर होतात. आयुष्यात सुख समृद्धी आणि भरभराट होते. गरीबाला दान करा. शनिवारच्या दिवशी शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही गरीब आणि गरजू व्यक्तींना कपडे, अन्न, इतर काही वस्तू दान करू शकता, ज्यामुळे शनिदेव तुमच्यावर कायम प्रसन्न राहतील. शमीच्या झाडाची पूजा. असं म्हणतात की शनिदेवाला शमीचं झाड खूप प्रिय आहे. त्यामुळे दर शनिवारी तुम्ही शमीच्या झाडाची पूजा केली तर सर्व दोष दूर होतात आणि शनीची विशेष कृपा तुमच्यावर राहते. पिंपळाच्या झाडाची पूजा. शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. झाडाला प्रदक्षिणा माराव्यात, तसेच पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. या उपायामुळे शनिदेव तुमच्यावर प्रसन्न होतील. तुमच्या मागची सर्व संकटे हळूहळू दूर होतील. ज्या व्यक्तीला शनिदोष आहे त्या व्यक्तीने हनुमान मंदिरात जावं आणि हनुमान चालिसा वाचावी. तसेच हनुमानजींना लाडूचा नैवेद्य दाखवावा. असं केल्याने शनिदोषापासून आपली कायमची मुक्तता मिळते. धार्मिक मान्यतेनुसार शनिवारी सुंदरकांड वाचल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते. त्यामुळे शनिवारी न चुकता हनुमानजीच्या पूजा करावी व मारुती स्तोत्र पठण देखील करावे. या उपायाने शनिदोष हा लवकर निघण्यास मदत होईल. शनिवारी मीठ खरेदी करू नये. ज्योतिषशास्त्रानुसार असे करणे अशुभ मानले जाते. असे केल्याने शनिदेव क्रोधित होऊ शकतात. त्यांचा राग टाळण्यासाठी शनिवारी मीठ अजिबात खरेदी करू नका.
असं मानलं जाते की शनिवारी मीठ खरेदी केल्याने कर्ज वाढतं आणि आर्थिक स्थिती कमकुवत होत जाते. या दिवशी लोखंडापासून बनवलेल्या वस्तूही आपल्याला अजिबात खरेदी करायच्या नाहीत. शास्त्रानुसार शनिवारी लोखंड वस्तू खरेदी करणे चांगले मानले जात नाही. असे केल्याने तुम्हाला शनिदेवाच्या प्रकोपाचा सामना करावा लागू शकतो. जर तुम्ही कोणत्याही लोखंडी वस्तू खरेदी करत असाल ती घरी आणू नका आणि दुसऱ्या दिवशी घरी आणा. असे केल्याने तुमचे काही नुकसान होणार नाही. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा. अगदी सोपे उपाय आहेत, एकदा नक्की करून पहा आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी टाळा. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल आणि शनिदोषापासून कायमची मुक्ती होईल. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.